प्रमुख उपस्थित माननीय दादासाहेब, प्रमुख उपस्थित माननीय दादासाहेबजी भुसे, ज्यांनी आज आपल्या भगवंत वीर एकलव्य महाराजांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा केली. आज खास या विशेष कार्यक्रमासाठी आम्हाला आमंत्रित करण्यात आलं. मला पत्रिकेतला घोळ काय समजत नव्हता, मूर्ती का पुतळा, परंतु माननीय मंत्री महोदय दादासाहेबांना मी विनंती करतो, भगवंत वीर एकलव्य महाराजाच्या मूर्ती असो की पुतळा असो, त्याला बसवण्यासाठी कुठलीही शासनाची परवानगी आम्हाला लागत नाही. कारण थोर व्यक्ती आणि समाज सुधारक, थोर व्यक्ती आणि समाज सुधारक या लोकांसाठी महाराष्ट्र शासनाने 2 मे 2017 रोजी एक अध्यादेश पारित केलेला आहे, त्याला परवानगी लागते. त्यानंतर 21ला एक आदेश पारित झाला. भगवंत वीर एकलव्य हे स्वातंत्र्य सैनिक किंवा याच्यामध्ये येत नाही, ते एक आमचे देव आहे. देवाचे देव महादेव, महादेवाचा अवतार भगवंत वीर एकलव्य महाराज आहे. या धर्तीवर जो पहिला जीव तयार झाला त्याला आदिवासी म्हणतात. लोक आदिवासी शब्दाचा अर्थ आजपर्यंत तुम्हाला कळू दिलेला नाही. हे फार मोठं गौड बंगाल आहे. आदिवासी म्हणजे एखाद्या आदिवासीच्या वस्तीमध्ये, बिलाटीमध्ये राहणारा माणूस आदिवासी. ज्या वस्तीमध्ये पत्ते खेळले जातात, सट्टे खेळले जातात, अशा वस्तीत वावरणारा माणूस म्हणजे आदिवासी, अशी आजपर्यंत आपल्या व्याख्या या लोकांनी केलेली आहे. परंतु आदिवासी म्हणजे या देशाचा मूळ मालक, या देशात या धर्तीवर जो पहिला जीव जन्माला आला त्याला आदिवासी म्हणतात. 5 जानेवारी 2011ला मार्कंडेय कॅस्ट्रो आणि ज्ञानसुधा मिश्रा या सर्वोच्च न्यायालयाच्या जजमेंट आलं, त्या जजमेंटमध्ये आपलं रहिवासी पण दाखवण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. माननीय तहसीलदार साहेबांनी आपल्याला कार्यक्रमाच्या अगोदर माहिती दिली, अशा प्रकारचे फॉर्म भरा, तसे प्रकारचे फॉर्म भरा. साहेब, मी तुम्हाला या विषयावर सांगतो, 21,000चं दारिद्र्य, 21,000चं उत्पन्न जर दाखला काढायला गेले तर तुमचे तलाठी आदिवासी भिल्लांना 21चा दाखलाच देत नाही, ज्याचा वसीला असेल त्यांना देतात. म्हणून ज्या गावामध्ये 500 लोक जर कधी दारिद्र्य रेषेमध्ये असतील किंवा वृद्ध पेन्शन घेणारे असतील ते फक्त 50च लोकांना घेतात. आमचा पूर्ण मतदारसंघामध्ये घराघराचा सर्वे आहे. या ज्या काही तुमच्या शासकीय यंत्रणा आहेत, या शासकीय यंत्रणा अजिबात काम करत नाही. तलाठी आदिवासी माणसाला तर अजिबातच भीक घालत नाही. ही वस्तुस्थिती मी सांगायला आलो आहे.
त्यानंतर जो माणूस आहे मंडल अधिकारी, मंडल अधिकारी तो भिल्लांना तो जवळ येऊ देत नाही. त्यांना माहित बी नाही मंडल अधिकारी कोण काय. ह्या ज्या योजना आहेत सर, जर तुम्ही पावर वापरून मंडईला मिळवून दिलं तर चांगली गोष्ट होईल. तुम्ही या तिथं भेटा आणि ते काम करा, हे होणार नाही. माझ्या आया बहिणी या कार्यक्रमाला उपस्थित झालेत. आज तुम्ही जे हे बघतात, भगवंत वीर एकलव्य महाराज यांचा जन्म महाशिवरात्रीच्या दिवशी झालेला आहे. हिरण्यधनु भील आणि मायावती यांना पुत्र प्राप्त होत नव्हतं. त्यांनी शंकराला आराधना केली की आम्हाला एक पुत्र पाहिजे. म्हातारपणी मायावतीजीला दिवस गेले आणि हिरण्यधनु भील हा शिकारीला गेला. आता शिकार त्याला मिळत नव्हतं, तो अख्खी रात्र शिकार करायला बसला. अमावस्याचा दिवस होता, अमावस्याची रात्र होती. बेलाचं पान तोड आणि खाली टाक, बेलाचं पान तोड आणि खाली टाक असं दिवसभर करत होता, पण शिकार काही येत नव्हती. आणि तिथं भगवंत देवाचा देव महादेव शंकराने अवतार घेतला आणि त्याला सांगितलं, अरे हिरण्या, तुला शिकार मिळणार नाही, तू घरी जा. मायावतीला प्रसूतीच्या वेदना सुरू झालेला आहे, तुझी गरज आहे. आणि तेवढी आकाशवाणी झाल्यानंतर भगवान शंकर तिथं गायब झाले आणि आपला हिरण्यधनु भील राजा हा आपल्या झोपडीकडे आला आणि झोपडीच्या दाराशी पाय ठेवत नाही तोपर्यंत मुलाचा रडण्याचा आवाज आला आणि भगवंत वीर एकलव्य महाराजांचा जन्म झाला महाशिवरात्री दिवशी. ज्या ज्या वेळेस शंकर भगवानने अवतार घेतलेला आहे तो दिवस म्हणजे महाशिवरात्री. साक्री तालुक्यामध्ये 7 जूनला एकलव्य जयंती साजरी करतात, कारण त्यांचा तो एक दळवी नावाचा लेखक याने 7 जून त्यांना दिलेले, यांची जन्मतारीख 7 जून असू शकते, कारण ज्या दिवशी भगवंत एकलव्यांचा जन्म झाला त्या दिवशी आकाशामध्ये वीज, वारा, एकदम तुफान आलं होतं. आणि अशी तुफानाची व्यवस्था म्हणजे अशी तुफानीची प्रक्रिया फक्त आणि फक्त 7 जूनला होते, म्हणून काही लोक 7 जूनलाही जयंती काढतात. आज जयंतीपूर्व माननीय नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, तुम्ही फार भाग्यवान लोक आहेत बागलाण जिल्ह्याचे की तुम्हाला दादासाहेबांसारखे एक पालकमंत्री लाभले. आमचे असे बोगस लोक आमच्याकडे आहेत, अजिबात नाही. आदिवासी विकास मंत्री आहे डॉक्टर विजय कुमार गावित आमच्या पट्ट्याला.